नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. अखेर जगदीप धनखड दिसले. राजीनाम्यानंतर तब्बल 53 दिवसांनी माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड आज दिसले. नव्याने उपराष्ट्रपती झालेल्या CP Radhakrishnan यांनी आज आपल्या नव्या पदाची शपथ घेतली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना शपथ दिली. जे 67 वर्षाचे राधाकृष्णन यांनी इंग्रजीतून शपथ घेतली. नुकतीच निवडणूक झाली उपराष्ट्रपती पदाची, त्यात 152 मतांनी राधाकृष्णन विजयी झाले. इंडिया आघाडीच्या रेड्डी यांचा त्यांनी पराभव केला. अर्थात तो होणारच होता, परंतु नवे उपराष्ट्रपती राधाकृष्णन यांच्या शपथविधी म्हणजे आज या शपथविधीला बाकी सर्व नॉर्मल होतं, फक्त काही वेगळं असेल तर ते जगदीप धनखड. 21 जुलै रोजी पावसाळी अधिवेशनात धनखड यांनी अचानक राजीनामा दिला. त्यामुळे एकच खळबळ उडाली की नेमकं काय होतंय, कशाकरता राजीनामा. त्यांनी तब्येतीचं कारण सांगितलं राजीनामा देताना, परंतु दिवसभर त्यांनी सर्व काम व्यवस्थित केलं. राज्यसभेचे सभापती म्हणून ते बसले होते, तसे तब्येतीचा त्यांचा काही प्रॉब्लेम दिसला नाही. मग अचानक त्यांनी का राजीनामा दिला अशी चर्चांना उधाण आलं होतं. अजूनही म्हणजे त्या घटनेला आता जवळजवळ 53 दिवस झाले आहेत, एवढ्या दिवस गेल्यानंतरही धनखड यांनी का राजीनामा दिला हे अजूनही गूढ आहे, सस्पेन्स आहे. राजीनामा दिल्यानंतर धनखड अज्ञातवासात गेले. ते पब्लिकमध्ये आलेच नाही, मीडियापासून तर एकदम दूर दूर होते. त्यामुळे त्यांचे सहकारी खासदार वगैरे यांच्याशी त्यांनी संपर्क साधला नाही. त्यामुळे धनखड कुठे आहेत हा एकच धोशा विरोधकांनी चालवला होता की धनखड कुठे आहेत, यांचं म्हणणं आहे त्यांना नजरकैदेत ठेवलं आहे. काहीचं म्हणणं होतं कुठे गायब झालंय, कुठे गायब केलं. म्हणजे विरोधकांनी या निमित्ताने सत्ता पक्षाला टार्गेट केलं होतं. धनखड कुठे आहेत सांगा. धनखड कुठेही गेले नव्हते, ते घरीच होते. उपराष्ट्रपती म्हणून त्यांना जो सरकारी घर मिळालंय ते तिथंच होते ते, परंतु घराच्या बाहेर ते पडले नाही. त्यांनी म्हणजे कुठलीही नवी कंट्रोवर्सी टाळावी या हेतूने कदाचित अलिप्त राहणं पसंत केलं असेल, पण जे काही केलं ते त्यामुळे म्हणजे मीडियामध्ये चर्चा होते की धनखड कुठे आहेत. आज अचानक ते आले. उपराष्ट्रपती पदाच्या शपथविधी समारंभाचं त्यांना आमंत्रण होतं, त्या हिशोबाने आले. दोन माजी उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू आणि हमीद अन्सारी हे सुद्धा आले होते. हमीद अन्सारीच्या बाजूलाच धनखड बसले होते. मध्ये त्यांनी त्यांच्याशी काही गप्पाही मारल्या, ते दिसत होतं सर्व. सार्वजनिक जीवनातून धनखड यांनी स्वतःला अलिप्त करून घेतलाय असं दिसतंय. एक अध्याय संपला म्हणजे, पण ते सस्पेन्स अजूनही कायम कायम आहे की धनखड यांनी राजीनामा का दिला. पाहूया धनखड बोलले तर. नमस्कार.